हार टाकला फुलांचा गळ्यात, हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. कोऱ्या कागदावर पडली शाई, गजानन बाबा माझी आई. कोऱ्या कागदावर पडली शाई, गजानन बाबा माझी आई. हार टाकला फुलांचा गळ्यात, हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. गजानन बाबांची ऐका वाणी, कोरड्या विहिरीला लावलं पाणी. गजानन बाबांची ऐका वाणी, कोरड्या विहिरीला लावलं पाणी. हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. गजानन बाबांचे पहा गुण, सुकले आंब्याला फुटले पान. गजानन बाबांचे पहा गुण, सुकले आंब्याला फुटले पान. हार टाकला फुलांचा गळ्यात, हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. बिना गुळाचा केला शिरा, शेगावात जन्माला हिरा. बिना गुळाचा केला शिरा, शेगावात जन्माला हिरा. हार टाकला फुलांचा गळ्यात, हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. गजानन बाबा लावतील माया, भोळ्या भक्तावर धरती छाया. गजानन बाबा लावतील माया, भोळ्या भक्तावर धरती छाया. हार टाकला टाकला गळ्यात, हार टाकला फुलांचा गळ्यात, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण, एका क्षणात आला मला गुण. धन्यवाद.